अमावस्येनिमित्त संगमनेर येथील शनी मंदिरात भाविकांची मोठी गर्दी. शनी अमावस्येनिमित्त संगमनेर येथील प्रसिद्ध शनी मंदिरात भक्तांची मोठी गर्दी झाली असून मंदिर व परिसर विद्युत रोषणाईनं उजळून निघाला आहे. शनी महाराजांच्या दर्शनासाठी संगमनेर शहर व तालुक्यातील भाविक आले होते. दरम्यान सकाळपासूनच दर्शनासाठी रांगा लागलेल्या दिसून आल्या. मंदिर समिती व स्थानिक प्रशासनानं भाविकांच्या सोयीसाठी विशेष व्यवस्था केली असून मंदिर परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. शनिदेवाच्या कृपेसाठी भक्तांनी तेल अभिषेक व विशेष पूजा अर्चा केली. संध्याकाळी दीपोत्सव व भव्य आरतीचा आयोजनामुळे मंदिर परिसर भक्तिमय वातावरणानं भारावून गेला. यावेळी भाविकांनी शनिदेवाची आराधना करत आपल्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना केली आहे. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.
सर्व भाविकांना कळवण्यात आनंद होतो की जी शनेश्वर मंदिर व्यवस्थापन समिती यांनी दरवर्षीमध्ये आपल्या शनि अमावस्याचा जो महापर्व उत्सव असतो तो नेहमीप्रमाणे तो साजरी केलेला आहे. तर आज सकाळी आपले संगमनेर मतदारसंघाचे नवनिर्माचे नवनिर्वाचित आमदार श्री अमोलजी खताळ यांच्या सप यांच्या हस्ते सपत्नी शनी महाराजांना तेलाचा अभिषेक वगैरे करण्यात आला. तर त्यानंतर आज संध्याकाळी पुन्हा पावणे सातला एक महाआरतीचा कार्यक्रम वगैरे होणार आहे. आणि नेहमीप्रमाणे हे आपल्या मंदिरामध्ये दर शनी अमावस्याला भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. तर आज तरी चाळीस पन्नास हजार चाळीस चाळीस ते पन्नास हजार भाविकांची शक्यता आहे. तर इतर मी भाविकांना पण आवाहन करतो का त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा. त्यानंतर संध्याकाळी आज थोडा प्रसादाचा पण कार्यक्रम वगैरे ठेवलेला आहे. तर सर्व भाविकांनी प्रसादाचा पण आस्वाद घेण्यासाठी या जरूर यावा. आणि आज तसंच आहे ना, शनी महाराज हे मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. शनी महाराज हे यावर्षी या महिन्यात आजच्या दिवसापासून कुंभ राशीतून मीन राशीमध्ये प्रवेश करत आहे. तर बाकीच्या ज्या भाविकांना का असेल बुवा काही म्हणजे कुंभ राशीतला पहिला टप्पा, मीन राशीतला मधला टप्पा, त्याच्यानंतर मेष राशीतला शेवटचा सुरुवातीचा टप्पा, यांच्यातल्या काही भाविकांना काही त्रास वगैरे होणार म्हणजे काही संकट वगैरे बुवा शनी महाराजांपासून काही साडेसातीसारखे काही बुवा काही त्रास वगैरे होत होण्यापासून काही मुक्ती पाहिजे असेल बुवा, काही उपाय पाहिजे असेल तर शनी महाराजांनी त्यांनी तेल वगैरे, वेलच्या पा फुलाचा हार वगैरे, उडीद मीठ, काळे मीठ वगैरे, काळे तीळ, लोखंडाची काही वस्तू जसं म्हणजे कुलूप वगैरे, सुरी, त्याच्यानंतर वगैरे घोड्याची नाल वगैरे असे काही वस्तू आपण तिथं वाहून वगैरे आपण ते साडेसाती दोष दूर करण्यासाठी आपण तिथं विधी वगैरे करू शकतो बुवा. असे उपाय आपण ते करू शकतो बुवा. आणि सर्व भाविकांना पुन्हा एकदा विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त येऊन इथं दर्शनाचा लाभ वगैरे घ्यावा.